नमस्कार मंडळी, मी तुमचा कोकणी शुभम. तर आज आहे वाघबारशी. वाघबारशीला आता जातोय सगळे पोरं पाठीमागं मंडळी आता पाठवून येतो तुम्ही. आणि ह्यांना आहे ना पुढे पुढे आले ते, त्यांना रानरेड दिसलाय आणि तो इकडे गेला म्हणतात इकडे. बघू शकता इकडून जातोय आम्ही तिकडे खाली, जो आपला वाघबारशी करायचा रस्ता आहे तिकडून.
वाघाचं किस्सं कसं भरलेलं आहे.
नमस्कार मंडळी, मी तुमचा कोकणी शुभम. तर आज आहे वाघबारशी. वाघबारशीला आता जातोय सगळे पोरं. पाठीमागं डमडम दिसतोय तुम्हाला आणि सगळे पोरं आता तिकडेच जातोय. तर आता पुढची व्हिडिओ तुम्हाला दिसेलच. सो आता आम्ही पहिले चालत जायचो, आता सायकलने जातोय. बघू शकता आता बघू शकता तुम्ही. चला तर जाऊया आता. तर मंडळी बघू शकता सायकलने जातोय वाघबारशी आहे तिकडे. बरेच दिवसांनी सायकल चालवतोय, जाम घामटा निघाला. अजून पुढे चालवतोय, पोरं पुढे दिसत आहेत तुम्हाला. थांबा झूम करून दाखवतो. ऐक काय होतंय जास्तपर्यंत काय माहीत, जाम दमलोय. बघा काय पाय करतो इकडे. पोचलोय बेबे खरेकोंड या फाट्याजवळ, त्याच्या पुढे जायचं आपल्याला. ते बघू शकता विसापूर पांगारी. आणि इकडे आता जातोय वाघबारशीला. चलो नजारा बघा. आता फक्त आता दोन चढ चढलेले आहेत ते, आता एवढा घामटा निघाला आपला, जाम घामटा निघाला बघा. घाम फुटलाय, घाम फुटलाय याला बघ. थांब आता, थांब थांब, आताच आम्ही आलेलो इथं. चालत तिकडनं रानात ना
ऊन लागला असतं ना.
डुकरा डुकरा आपल्याला बघून घाबरलेस ती. <laughs> चला मरू दे, चला जाऊया.
चुलीत टाकायचं.
चल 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 साई चल, हा चल पुढे चल. हॅलो मंडळी आता पाठवून येतो तुम्ही. आणि ह्यांना आहे ना पुढे पुढे आले ते, त्यांना रानरेड दिसलाय आणि तो इकडे गेला म्हणतात इकडे
माझी धगधग होते.
इकडे गेलाय.
इथे वर गेला इथून असा ह्या वाटून वर गेला.
पुढे गेला बोलतोस, इकडून वर गेला ना.
हा.
ह्याला पहिल्याला पाहिजे होतं, दिसला असता मला. कसला कंटेंट बदला असता. ये आला तर आपल्या पाटणा आता. काय जोला पळालं. ये सायकल घ्या नाही तर असंच जाल. <laughs> इसकी रिॲक्शन देतो. चला त्यांची त्यांची चर्चा चर्चा काय चालू आहे बघा. एवढा होता एवढा होता, आयला पहिला दिसला असतो ना खतरनाक.
हा बघा लवकर ये पाहिजे, थांबलेलं तिथं.
हा
पण घामटे नाही गेला असं धावडावला ना किती.
मी बघितलं आणि मी दोन वेळा बघितलं, दोन वेळा.
काय बघितलं? रानरेडा.
माझ्या पुढच्या जन्मातच बघू शकतो माझ्या.
रानरेड्याचीच चर्चा चालू सगळीकडे. थांब थांब अजून.
तीन वेळा बघितलंय, तीन वेळा.
कहाणी में ट्विस्ट.
थांब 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 राहुल आपला.
हा. काय शेगडी? रानरेडा, आमचा रानरेडा निघाला असता माहिती आहे मगाशी.
हा घे. घे ना जरा हे.
दे दे. रानरेडा बघितला?
नाही ना.
यांना दिसला, मला पण नाही बघितला. अगोदर हे पाहिजे होतं आम्ही पुढं, आम्हाला दिसला असता रानरेडा.
पडला पाहिजे.
आवाज. नमस्कार मंडळी, मी तुमचा कोकणी शुभम. तर वाघबारशीला आलो होतो. हे बघू शकता इकडे नदीवर आहे आणि आपण दरवर्षी इथे देवाला असं हळद कुंकू काय खोबरं असेल ते देतो, नारळ वगैरे देतो. वाघबारस का करतात याचं पण सांगतो तुम्हाला कारण. कारण आपण जेव्हा इकडे गुरे वगैरे सोडतो आणि त्यांची राखण करण्यासाठी म्हणून आम्ही वाघबारस हा दिवस तेव्हापासून सुरू झाला आहे. म्हणजे आमची आजी असू दे, पणजी असू दे, तेव्हापासून सुरू झालं आहे. आणि आम्ही हळद कुंकून दिले. तिकडे आता चालले साफसफाई. रावी अजू इकडे समी आहे, ती कावेरी आणि तिचं नाव काय? रिया. असं सगळं नाव. तिकडे बाकीचे लोक आहेत, साफसफाई चालले आणि ते जेवण बनवून सुरू होतील. तर पुढची व्हिडिओ तुम्हाला दिसेलच.
तो बघ, तो बघ, तो बघ.
अनिल.
तुझ्या मोराचा पीस गावला.
काय रे खराबला ते
हे नाही जरा जवळ या.
मेलो करा, हरकत नाही, पण तो सगळं यायला पाहिजे त्याच्या सोमवारचा असा धरून हा करा पाहिजे. आता असा आहे ना, हा दगड असा लावायचा. बाबा पाहिजे सोमवार एक दिवस असा.
हो.
हा
नाही खराब नाही बघ ना, भाजी लावायला एवढी नाही करते. हे करतो ना.
मग भाजी लहान डाळी अर्धा अर्धा किलो लसूण नाही टाक, लसूण आता टाकली हो. तू ती हे माचीस दे, सिलेंडर उभा आहे
सुरू आहे.
आता. डाळी डाळी बस झाली डाळ भाजी डाळी हे करून
अगोदर ठेवायला हवा तो एवढा.
सोडा सोडा.
भाई भाई स्वराज भाई.
ए पतू,
मला गुडघ्यापर्यंत पाणी आहे बघा, हे समोरचं नेचर. आणि हा इकडे बघा वाघबारशीला आलेत. हा हा आहे ना, हा मागासून 4 वेळा पडलाय, 4 वेळा.
मस्त मजा करा तुम्ही.
तू पडत राहा. लो लेवल समी तिकडे जाते, ते बघा आले समी. खतरनाक व्ह्यू आहे. एक फोटो घेतो.
ए ए प्रसादचा भावली.
आणि हा तो रस्ता आहे जिथून आम्ही वाघ पिटवतो, तसं खाली जातो. आता तुम्हाला दाखवतोच. हे चला रे चल, काय दिसतोय?
पहिले इथून जायचं.
हा पहिला इकडून जायचो म्हणतो, त्याच्यानंतर आता पाण्यातून जातो.
हा, तेच तर.
आता पाणी इकडे जाम वाढला आहे, तरी पण आपण जाऊया जरा.
ट्राय बघायचं करून मजा येईल.
असंच रस्ता कसा आहे काय आहे
आता मी रस्ता दाखवतो तुम्हाला.
बघू शकता. इकडून जातोय आम्ही तिकडे खाली, जो आपला वाघबारशी करायचा रस्ता आहे तिकडून. रस्त्याला आता आता जाम बघू शकता, पाला बिला आलेत. काय जो कुठनं जायचा काय समजत नाही रस्ता.
इकडं
इकडे पाणी आहे, पाण्यात गेलं तर माहिती आहे आपण अर्धा तर आयुष्यपद आता पडलो होतो. आता भिजणार, आपल्याला भिजायचं नाही, आपल्याला फक्त रस्ता दाखवायचा आहे तुम्हाला. आम्ही रिस्क घेऊन इकडून तिकडून जातोय.
बघू शकता इथं
बाबू म्हणतोय खतरे को खिलाडी. हा वरनं येऊ शकतो रे, पण अरे ते वाघ पिटलताना ना पाटापाट नाही येऊ शकत. वाघ पिटलताना ना येऊ नाही शकत तसा पाटापट पाटापट. बघ तिथे रानराडीचा ठेस दिसत आहेत.
एवढं झाड,
एवढं मग एवढंच झाड असतात बघायचं.
एवढं असतं
अब एवढा पंजाब असेल तुझा.
त्याची.
No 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 no. हबू हबू हा पोस्ट आहे, हा पोस्ट आहे, हा बघ तुझ्या मधी पण आहे असं बरोबर. हा पण बघ, हा बघ केवढा एक.
किती आहेत बघ.
किती पाय असतात?
तिकडे रस्ता आमचा इकडून जायला. वाघ बारशी खतरनाक सिनेमॅटिक व्हिडिओ.
अरे सावकार, अरे हा मोड हा इकडचा मोड.
चला तर पुढे जाऊया.
लागणार आहे तुम्हाला.
सावकाश रे बाबू. दोघांनी उचला तो, दोघांनी उचला, दोघांनी उचला तो एक, तो अजून उचला ती. ओके,
पहिलाच बॉल, पहिलाच बॉल.
थांब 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 थांब.
वेळ आहे, वेळ आहे. अजून आपण किती किती वर्ष बनले आहोत? एक वर्ष फक्त बनले आहोत ना वाघवाघी.
एक
त्याच्यानंतर कोण? साई आणि हा साई आणि दीप्या.
रुपया बांधला होता तो अजून रुपया.
ए तू आणि मी पण बदलेला होता. नाही, मी आणि बाबू आणि मंजू पण बांधला होता माझ्यासोबत.
चिखल मारा.
होय, पहिली जाम चिखल विकल मारायचं फाटून.
अरे मला पायात गुंतल. आणि हा वाघ होय. चल.
जरा मोठा असतो तो वाघ असतो.
हा मोठा वाघ आहे तू, वाघ वाघीन वाघीन वाघीन.
आणि तुझी वाघीण. सुदीपला का नाही बनवू देते?
अरे सुदीप तू पण पळ फक्त, काय करणार आहेस?
अरे मी कसं मला नाही बनायचंय ना, जर तू बनला ना मला नाही बनायचं.
काय राहिला काका?
अरे काय मला नाही बनायचं अरे तुझं तू एक वर्ष बनणार आहे
मान नाही.
यांची गण गण चर्चा झाली, भांडणं झालेत.
मला नाही बनायचं.
मी नाही वाघीन, तू नाही वाघीन, तागीन वाघीन वाघीन.
आणि ते झाड तिथं गच्चाड किती झालाय बघ. हा बघ,
जाणार.
पाण्याचा आपण अंदाज घेऊया काय?
ते साईड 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 ते साईड
आपली रस्ता इथं आणि झालाय काय बघ तिकडं.
साईडला
तिकडे दिसतोय मला कायच नाही. पहिला ते वाट तरी असायची थोडी. आता तर अरे इथनंच जाता दरवर्षी.
कुठनं जायचंय?
आता ते दिसतोय ना समोर काय झालंय ते.
हा हा, तांदूळ जास्त
आहे रस्ता अजून तिकडून.
तो तिथं रस्ता आहे. तिथं खड्डा आहे.
अर हबो गेलो होतो आता खाली.
पण वरनं जायला दलदल आहे रे.
खोल बेकार असेल.
आपल्याला यावर्षी रस्ता चेंज करायला लागणार, तिकडून नाही जायचा. आप्पा बोलले तर जाऊ, नाहीतर इकडून येऊ. आप्पांना विचारू काय बोलतात ते बघू.
नाही ठीक आहे.
ए इकडून
आप्पा बोलले इकडून जाऊया तर इकडून जाऊया. कुठून खोलाय?
मी नाही बोलणार.
हा
कोण नाही आहे होय.
कुठून?
ती माती दिसते
आप्पा बोलले तर, नाहीतर आपलं सेकंड ऑप्शन इकडं आपण.
दलदल आहे इथं.
अजय दा सावकाश जा.
चप्पल हातात घ्यायला लागणार.
आयला दलदल आहे इथे,
चप्पल हातात घ्यायला लागेल.
अजून दलदल आहे इथे रे. आपण इथं ह्या पुढे गेल्यावर व्यवसाय.
दलदल आहे.
अरे ये सुधी. तर बघू शकता इकडे घाटा दिसलाय,
लागले खोल आहे,
पण कायच नाही त्याच्यात.
खोल आहे.
हे बघ,
इकडून आले, सो आम्ही तिकडून आलो होतो. असं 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 असं
असं तिकडे
इकडे.
इकडे बघ.
होय होय होय.
बघ, इकडे बघ. काय आईला तो बरोबर येत नाही.
हा होय, नाटकात गुरुवाला ऊस लावलेली होती ना.
थांब थांब.
मग काय करतो?
इकडे इकडे इकडे.
फोटो काढ.
पहिला कलर सर्व करावं लागलं गोष्टी आहे ना, पूर्ण वाटावं लागलं.
तो
इकडे.
लाव सोबत.
अरे ती मिशी दिसत होती चांगली, खाली गेली आता ती.
गाडी चालवायला तू म्हणजे पुढची.
कोणी खाली गेला?
हे स्वयं
हा टिपका नको, टिक्का दिसू दे.
असं असं करूया, असा
कुठला लावते का? कुठल्या ठिकाणी लावू?
हा ऑरेंज वाला लाव, ऑरेंज वाला.
असं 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 संपवायला संपला.
कोण आहे हा?
थांब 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 थांब,
आता उभा राहू.
हा उभा लाव, उभा लाव.
उभा लाव, थांब उद्या, थांब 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 थांब, अरे थांब उद्या, थांब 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 थांब, ब्लॅक वर लाव, ब्लॅक वर लाव.
पुसट आधी तो. अरे नको, अरे ये
हा आता लाव.
ए जरा साईड लाव, साईड लाव.
हा आता कसं आहे?
ए शिवून
रावी, अरे रावी मला पण पाडशील.
मग माझ्या का उडला?
इकडे बघ. हा, थांब, पाठ दाखव, पाठ दाखव, तुझी पाठ दाखव. हा वाघ एक नंबर. बघून काहीतरी करायचा.
हा आता बरोबर आहे अजून.
हा.
ए त्याला दगडावर उभी कर, पाया बियाला लाव.
थांब थांब,
चुकलेली.
हे थांब, हे थांब थांब
अजून तो वाघ आहे ना शब्द पाठीमाग, त्याला ब्लॅक कर ना.
तू नाही गेलास, करू मी.
नाही गेला आता. नको थांब, अजून करील.
थांब.
घालायला आणि मग काय घालू?
थांब मला पाडशील.
आर्टिस्ट नवीन आहे ते, इकडे बघ.
अरे हा मी हा बघ कुठे गेला.
थांब.
ए साई पडशील.
हा बाबू एक नंबर.
ना माझा मला काढ.
थांब थांब थोडा.
सगळे हलू नको ना.
जॉग आहे का आतमध्ये? नको. ए पाय वरती ठेव.
अनिलला काय विचारतोय?
पाण्याचा भार आणा, पायावर मार.
होय अजू अजू पाटणं पाटणं शेड दिस ना त्या वाघ शब्दाला.
अरे थांब, पाण्यात हा दात झाली रे माझी.
अरे असू दे, तेवढी चालू असते तेवढी.
अरे थांब, अरे हा बाहेर जातोय.
अरे पायाला
कुठे ये, कुठे जा.
मी कोकणचा
बस तिथं बाहेर बाहेर बस त्या दगडावर.
नको दादा.
वाघ चालला तिकडे.
चलो.
वाघिणीचे चाले बघा.
चलो, वो देखो तो फेस वॉश कर रही है अपनी वाघिन, तो फेस वॉश कर रही है. अरे वाघिन फेस वॉश करते.
पलते पलते.
ते आता वाघासोबत चालले. ते बघ, ते बघ, पंछी पण उडते तिथे. पाण्याचा आनंद.
सस्ते नशे.
हा. आम्ही पाण्यातल्या झोक्यात बसलो.
कोणता होते काय?
काळा होईल तो.
तुला.
आम्ही नाही, आम्ही बघायला होतो.
हे नयन, तो वाघाचं किस्सं कसं भरलेलं आहे?
याला पोहोचले वाघाला पण लय फोटो.
चिकन कुठे घेतलेला आहे?
हे साईडला बाई, हे सावकाश जा रे, जास्त धावू नका.
वाघ गेला तिकडून. वाघ रस्ता विसरला. पिटल पिटल अजून. वाघ बघा, वाघ पाण्यात जातोय. वाघीण वाघीण बाहेर जाते. या नाही, प्रसादला अंदाज आहे तो मग गेलाय तो. पळलं? काही पडलं ये.
हा, सावकाश सावकाश जाऊ.
वाघाच्या पाठ काटोरपला काटा काढा, काटा काढा.
सावकाश चाला मी.
वाघीण काटा काढला ना ग. वाघ नंगाडतोय. ए वाघीण, काटा काढ त्याचा, काटा निघा.
तोंडान काढ जरा.
अरे निघाला ना.
वाघाच्या पायात काटा लागला जो.
अरे नाही गेला, त्यालाच माहित नाही कुठल्या पायाला लागलाय.
उजव्या पायाला लागला.
सोड.
वाघीण गेली पुढं, वाघ मागून जातोय जातोय तिकडं. तर आम्ही आता वाघ वाघिणीला घेऊन पुढे आलेलो आहे पिटलीत पिटलीत. तर निवेद आणतील, त्याच्यानंतर कार्यक्रम आपला संपेल. साई गेलाय तयार नव्हता तिकडे जायला.
पुन्हा जाऊया ना.
बघूया आता आप्पा काय बोलतात ते बघूया. याच्यावर वाघीण नाचते. आता नवीन रस्ता शोधलेला आहे, तो रस्ता ब्लॉक झाला आहे. नवीन रस्त्यानं वाघ वाघिणीला पिटवलं. मागाशी बघत असाल तुम्ही मागच्या एवढ्यामध्ये. इथं चिखल आहे फक्त तेवढाच, त्याच्या पुढं नंतर आहे जरा माती.
मला घ्यायला ये. आम्ही नवीन रस्ता काढतो.
रस्ता आहे ना पुढे?
हाय. जा जा जा, घे जा ते, घे जा घे जा.
जा तुम्ही पण जा पाठवून.
ए, जेवायला पाऊस आला.
दे दे.
साई या बाहेर फोड पोचलेला ना,
राहुल दा अरे
येऊन जायचं तिकडे.
आतमध्ये असेल बघ.
थांब थांब थांब, आम्ही मी बॉक्स मध्येच फोडायचं आपण.
जेवायला पाऊस आला रे, जेवायला पाऊस आला.
साई लाव.
चला चला.
बॉम्ब लाव तू. बॉम्ब लाव, बॉम्ब लाव, बॉम्ब लाव जा.
बॉम्ब लाव.
बॉम्बचा आवाज जायला पाहिजे तिकडं.
ए, त्या मालीवर लाव बॉम्ब.
ए साई, एक मला ठेव.
चलो बाय बाय.
तिकडे बसाय नाही भेटायचं जरा काय झालं पेला. इकडे बसायला साहेब.
डायनिंग टेबल वाकडा तिकडा झालेला आहे.
मग आता दोघांच जात आहोत, तुम्ही दोघांनी थांबा, दोघांना जागा नाही होणार. आपल्या जागा ठेवायची जायला.